हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याकाचे जिल्हाध्यक्ष आहेत. ते आता शिवसेनेमध्ये प्रवेश.
सय्यद समीर सर, सय्यद समीर सर, शाहरुख साहब.
हो गए?
फुलावरून माझ्या हस्ते स्वागत केलं जात आहे.
हो गए क्या?
टाळ्या वाजवून जरा स्वागत करूया. यानंतर
रुक जा 2 मिनट.
पत्रकारांचे नाव, तुमचं कोणी चालक आला, तुमचा मोबाईल नंबर द्या. आता सगळेजण तुम्हाला मीडियावाल्यांचं हो, मीडियाचे नाव. जय शिवाजी.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कोणाचा?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जातीवादी भूमिका झालेली आहे सध्या परिस्थितीमध्ये. आता सध्या तो पक्ष हा भारतीय जनता पक्षासोबत जेव्हापासून ह्यांनी युती केलेली आहे तेव्हापासून या लोकांची भूमिका आणि मानसिकता ही जातीवादी झालेली आहे. अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप हे वारंवार मुस्लिम समाजाला टार्गेट करत आहेत, त्यावर कोणती कारवाई होत नाही. जागोजागी अल्पसंख्याक समाजावर हल्ले होत आहेत, त्या जागी कोणती कारवाई झालेली नाही. नांदेड शहरातसुद्धा जिल्ह्यातसुद्धा यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे विचारधारेचे जे माजी खासदार आहेत ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज नेते आहेत. त्यामुळं आज नांदेड जिल्ह्याची राष्ट्रवादी ही भारतीय जनता पक्ष चालवत आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीला अल्पसंख्याक समाज कंटाळलेला आहे. त्यामुळं अल्पसंख्याक समाजाचा जो कल आहे तो शिवसेनेकडे आता आज वाढलेला आहे.
आज उद्धव ठाकरे शिवसेनेकडं तुम्ही अनेक पदाधिकाऱ्यांसोबत प्रवेश केला,
हो,
याच्यावर काय म्हणणं?
येणाऱ्या काळात जवळपास याच महिन्यामध्ये देगलूर नाक्याला आम्ही मोठा एक अल्पसंख्याक मेळावा घेणार आहोत आणि असंख्य मुस्लिम समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, समाजसेवक आहेत, ते माजी माजी नगरसेवक आहेत, ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि शिवसेनेची जी आयडिओलॉजी आहे ते आयडिओलॉजी, ती विचारधारा यावर अल्पसंख्याक समाजाचा विश्वास आहे आणि त्याच्यावर ते चालणार आहेत. आपण बघलं असेल 2019-20ला जेव्हा कोविडची परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री म्हणून उद्धवसाहेब ठाकरे साहेबांनी जो प्रकारे काम केलेलं आहे आणि आज अल्पसंख्याक समाजासोबत शिवसेना ही खंबीरपणे उभं टाकलेली आहे आणि त्यामुळं आज विश्वास सगळ्यात जास्त उद्धव साहेबांचा मुस्लिम समाजाचा राहिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण बघणार आहोत, महानगरपालिका असेल, येणाऱ्या निवडणुका असतील, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या संबंधित जे पण पक्ष असतील त्यांना मुस्लिम समाज मतदानाच्या अधिकारातून यांना आपली जागा मुस्लिम समाज दाखवणार आहे.
पक्षासाठी काय करणार?
पक्षासाठी आज येणाऱ्या काळात माझं जास्त भर मी अल्पसंख्याक समाजातून मोडतो आणि नांदेड उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये 2.5 लाखाच्या वरी मुस्लिम समाजाचं मतदान आहे. आमचं जास्त भरही असेल शहरात किंवा शहरात आणि जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजाला पक्षाकडे वळवणं आणि सर्वसामान्य समाजासाठी जर शिवसेनेचा मूल तत्त्व आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आम्ही त्या तत्वावर समोर काम करणार आहोत.